खर्च थांबत नाही पैसेही वाचत नाहीत वेळीच या चुकांकडे लक्ष द्या हे उपाय केले तर रोज कुठल्याही मार्गाने पैसा घरात येईल प्रत्येक व्यक्तीला आर्थिक दृष्ट्या समृद्ध व्हायचे असते वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कमावल्यानंतरही पैसे वाचवू शकत नसाल तर याचे कारण जाणून बुजून किंवा नकळत पैशाशी संबंधित चुका असतात ज्यामुळे लक्ष्मी देवी कोपते कधी कधी छोटीशी चूक ही मोठ्या समस्येचे कारण बनते त्याचप्रमाणे नियमांचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते परिस्थिती अशी बनते की भरपूर कमावले तरी खर्च उत्पन्नाच्या एक रुपयापेक्षा कमी राहतो वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या पैसे कमवण्याबरोबरच बचतही महत्वाची आहे बचत केली नाही तर पैशाची कमतरता कायम राहते पैशाची बचत न होण्यामागचे कारण म्हणजे पैशाशी संबंधित जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या चुका ज्यामुळे देवी लक्ष्मी कोपते संपत्तीचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे त्यामुळे पैशाशी संबंधित छोटीशी चुकही तुम्हाला महागात पडू शकते वास्तुशास्त्रामध्ये पैशांबाबत अनेक नियम सांगितले आहेत ज्यांचे पालन प्रत्येकाने केले पाहिजे तुम्ही वास्तू नियमांचे पालन न केल्यास तुमची आर्थिक स्थिती खालवू शकते म्हणजे पैसे मिळवले तरी आर्थिक चणचण कायम राहील अशा परिस्थितीत अनेक वेळा लोकांना कर्ज घ्यावे लागते कारण असे लोक वाईट वेळ किंवा गरजांसाठी बचत करू शकत नाही एक वास्तुशास्त्रानुसार पर्स रिकामी राहण्याचे महत्वाचे कारण म्हणजे बरेच लोक त्यात पैशापेक्षा जास्त वस्तू ठेवतात पर्स म्हणजे पैसे ठेवण्याची वस्तू त्यामुळे त्यात अनावश्यक कागदपत्रे किंवा इतर गोष्टी ठेवणे टाळावे दोन पैसे मोजताना अनेक जण त्यावर थुंकी लावतात असे केल्याने देवी लक्ष्मी कोपते आणि भरपूर पैसा मिळवूनही पैशाची कमतरता राहते त्यामुळे थुंकी लावून नोटा मोजण्याची सवय लगेच सोडून द्या ती ज्या घरांमध्ये लक्ष्मीचा वास असतो त्या घरांमध्ये पैशाची कमतरता नसते पण जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते तिथेच माता लक्ष्मी राहतात वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर घराच्या स्वच्छतेची काळजी घ्या चार आर्थिक संकटावर मात करण्याचे इतर उपायही वास्तुशास्त्रात सांगितले आहेत जसे घर स्वच्छ व नीटनेटके ठेवणे वास्तूनुसार वस्तू योग्य दिशेने ठेवणे पूजा कक्षात शंख ठेवणे इत्यादी या नियमांचे पालन केल्याने घरात समृद्धी येईल आणि तुम्ही तुमच्या कष्टाने कमावलेला पैसाही वाचवू शकाल पाच घरातील झाडू हा लक्ष्मी स्वरूप आहे त्यामुळे झाडूची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे एक उभा झाडू ठेवणे अशुभ असते त्यामुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागू शकतो झाडू कधीही उभा ठेवू नका तो नेहमी जमिनीवर आडवा ठेवा दोन कधीही तुटलेला झाडू वापरू नये झाडू तुटला किंवा खराब झाला असेल तर तो लगेच बदलावा तीन गुरुवार आणि शुक्रवार या दोन दिवशी झाडू फेकून देऊ नये चार वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी घरामध्ये झाडूचा वापर करू नये कारण यामुळे आर्थिक अडचण येऊ शकते पाच झाडू कधीही कपाटाच्या मागे शेजारी किंवा तिजोरीत ठेवू नये यामुळे आर्थिक चणचण भासू शकते सहा झाडू फक्त शनिवारीच खरेदी करावा शनिवार हा दिवस झाडू खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो कोणते वास्तू दोष घरातील सुख शांती हरण करतात घरात नकारात्मक ऊर्जेमुळे वास्तुदोषही वाढतात जाणून घेऊया कोणते वास्तुदोष घरातील सुख करतात या कुटुंबातील सदस्यांना नेहमी कोणत्या समस्याने घेरले जाते एक घर कामाच्या ठिकाणी किंवा दुकानात अंधार असेल तर या ठिकाणी वास्तुदोष असतो या ठिकाणी जास्त काळ अंधारात ठेवू नये असे मानले जाते की या ठिकाणी अंधारामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते दोन वास्तूनुसार रात्रीच्या वेळी अत्तर अत्तर यासारख्या सुगंधी वस्तूंचा वापर करू नये मजबूत सुगंध तुमच्याकडे नकारात्मक शक्तींना आकर्षित करू शकतो तीन एखादे घर नेहमी घाण असते आणि दररोज साफ न केल्यास नकारात्मक ऊर्जेचा परिणाम लवकर होतो अशा घरात वास्तुदोष लवकर वाढतात त्यामुळे आपले घर आणि स्वतःची स्वच्छता ठेवा चार पूजेशिवाय कधीही घरात राहू नये ज्या घरात पूजा नसते त्या घरात वाईट शक्तींचा वास लवकर होतो त्यामुळे घरी रोज पूजा करा मंत्र्यांचा नियमित जप करा आणि दिवे लावा यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही पाच जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा गोष्टी योग्य दिशेने जात नाही परिस्थिती तुमच्यासाठी प्रतिकूल होईल अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांची प्रगती थांबते अशा परिस्थितीत आपण खूप काळजीपूर्वक काम केले पाहिजे वास्तुनियमांचे पालन न केल्यास अशा समस्यांना सामोरे जावे लागते त्यामुळे पैशाचे नवीन मार्ग मोकळे होणे गरजेचे आहे व कायम आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील यासाठी हे दहा उपाय पुढील प्रमाणे पैसा घरात येऊन टिकण्यासाठी उपाय कोणत्याही शुभ कार्यात कापुराचे विशेष महत्व असते असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोष सहनकारात्मक ऊर्जा दूर होते त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर अवश्य जाळावा असे केल्याने आर्थिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देत आहे ते दुप्पट होऊन आता तुम्हाला परत मिळते संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निश्चित राहील परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भंडार भरून राहते दोन संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्या दोन लवंगा जरूर टाका जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता असे केल्याने तुम्हाला देवी देवतांचा पित्रांचा घरात बरकत येते जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते यासोबत पहिली भाकरी गाईला खायला द्या तसेच पिठाच्या गोळ्यामध्ये तुम्ही गुळ घालू शकता व तो गोळा गाईला चारा पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला हे देखील खूप चांगले समजले जाते कुंडलीतील सर्व दोष दूर होतात त्यामुळे जीवनातील प्रगती सुख आणि समृद्धी येते ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर मारू नये असे मानले जाते असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते तिथे अलक्ष्मी वास करते बरकत होत नाही जेवणाचे ताट नेहमीच टेबलवर अथवा आपल्या समोर असावे खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका असे केल्याने अन्नदृस्त प्रेत योनी जाते जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका ताटात अन्न कधीही ठेवू नका जेमल्यानंतर अन्न स्वयंपाक घरात ठेवावे बेड किंवा टेबलवरच कधीही ठेवू नका अगदी वर ठेवू नका रात्रीच्या वेळी घरात खरकटी भांडे ठेवू नका अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा जेवताना बोलू नका रागवू नका रात्रीचे जेवण कुटुंबियांसह बसून करावे जेवताना विचित्र आवाज काढू नये रात्री दही सेवन केल्यास लक्ष्मीचा अनादर होतो ज्यांना समृद्धी हवी आहे ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात दही सेवन करू नये अन्न नेहमी पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करून घ्यावे शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्न खावे त्यामुळे राहूला शांती मिळते सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका गायब्राह्मण किंवा अग्निला उत्तर मुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाच्या कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही बेडखाली झाडू ठेवू नका बेडरूम मध्ये झाडू ठेवल्यास पती पत्नीमध्ये सतत भांडणे व वाद होत राहतात त्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा घराच्या चारही कोपरे स्वच्छ असावे विशेषतः ईशान्य आणि आणि बाह्य कोपरे नेहमी रिकामे स्वच्छ करिअर मधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही म्हणून दिशा रिकामी ठेवू नका घरामध्ये काळा जांभळा आणि वायलेट रंग वापरू नका बेडशीट पडदे भिंतीचा रंग असला तरी वापरू नका घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे उत्तरे करून दक्षिणेकडे असाव्यात या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका घराच्या फरशीवर छतावर भिंतीवर तडे पडू देऊ नका असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या घरात भेगा पडणे अशुभच मानले जाते पाच घरातील स्त्रीचा आदर करा पायदक्षिणेकडे तोंड करून झोपू नका तुमच्या शर्ट चा वरचा खिसा फाटला असेल तर दुरुस्त करा कोणत्याही प्रकारचे मादक पेय घेऊ नका सतत खोटे बोलल्याने आणखी वाईट होते दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा वारंवार झोपण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका नखे केस वाढवून ठेवू नका घरातील सर्व छिद्रे जरूर सकाळी संध्याकाळी आणि रात्री तीन वेळा पाण्याने धुवा सहा घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताब वास्तू तज्ज्ञाच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाचा संपर्क साधून पूजा करून घ्या कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नका चित्र ठेवू नका पूजेच्या इतर कोणत्याही भागात देवदेवताच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका त्यांचे चेहरे समोर असतील तिजोरीत पिवळ्या कपड्या हळदीची गाठ बांधून ठेवा काही कवड्या आणि चांदी तांबे इत्यादींची नाणी ठेवा थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा तिजोरी तत्तरची बाटली चंदनाची किंवा अगरबत्तीचे पाकीट ठेवू शकता जेणेकरून सुगंध दरवळत राहील देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतर घरात ठेवणे हानिकारक आहे सात संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळात खालील गोष्टी करू नये असे सांगितले जाते झोपणे खाणे पिणे शिविगाळ करणे भांडण करणे असंभव सत्य बोलणे रागावणे प्रवासाला निघणे शपथ घेणे पैसे घेणे किंवा देणे मंत्राचे करणे काम करणे दारात उभे राहणे येथे आणखी काम आहेत वरील हे नियम पालन न केल्याने बरकत निघून जाते दारू पिणे अपमान अतिउत्साही होऊन खाणे किंवा अनैतिक कृती यांना महत्व दिले जाते अशा विविध त्रासातून ती व्यक्ती श्रीमंत झाले तर त्याचे पैसे हॉस्पिटल आणि आजारपणात खर्च होतात जर तुम्हाला अपार संपत्ती हवे असेल तर सर्वप्रथम हनुमानजींकडे तुमच्या पापाचे क्षमा मागावी दररोज हनुमान चालिसा वाचावी पाच मंगळवारी पिंपळाच्या पानावर पीठाचा दिवा लावावा हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील मग आधी घर आणि ग्रहस्थिती सुधारेल मग धन कमाईचा मार्ग खुला होईल आठ घरातील वस्तू वास्तुशास्त्रानुसार ठेवा दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा घरात हरी पूजा घराबाहेर स्वस्तिक बनवा त्या कुमकुम आणि हळद घाला देवाची आरती करा यासोबत जे लोक उंबरठ्याची पूजा करतात तेथे लक्ष्मी येते त्यांनी रोज सकाळ संध्याकाळी कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधी करावे उंबरठ्याजवळ तुपाची दिवे लावावेत त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक म्हणून त्याची पिवळी फुले व अक्षता अर्पण करावे घरात लक्ष्मीच्या आगमन होईल नऊ पिंपळाच्या झाडाखाली देवाचा वास आहे पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावा शनिवारी, लावा। शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात तेल काळे तीळ कच्चे दूध गंगाजल मध आणि गूळ अर्पण करा तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा लावा दर शनिवारी हे काम करत राहिले तर हळूहळू नकारात्मक ऊर्जा दूर होईल पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा मग घरी परत वळून पाहू नका आर्थिक लाभासह प्रत्येक वाईट शक्ती तुमच्यापासून दूर राहील महालक्ष्मीचे ध्यान केल्यावर कपाळावर शुद्ध कंकू टिळक लावावे आर्थिक लाभाची बातमी मिळेल रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळावा घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापूरचा तुकडा जाळतात दहा विष्णू लक्ष्मी आणि कुबेर देवाचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा तीन नाणी ठेवा तुम्ही तीन नाणे घराच्या मंदिरात लाल भाग्याने बांधून ठेवून देखील लटकवू शकता असे केल्याने भाग्य उजळते सर्व संकटापासून मुक्ती मिळते वास्तुशास्त्रात माशाचे चांदीची मूर्ती बनवून घरात मसल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले फेस जॉईंटचे पेंटिंग देखील मिळवू शकता वास्तुशास्त्रानुसार अष्टदल कमल बनवून घराच्या ईशान्य कोपरा ठेवा मंगल कलश स्थापित केल्याने धनसमृद्धी येते त्यासाठी कलशातील पाणी भरून तांब्याचे नाणे टाकावे त्यावर आंब्याची पाने ठेवा आणि नारळवर ठेवा हा उपाय खूप उपयुक्त आहे